आजचा व्हिडिओ फक्त कथा नाही, आजचा व्हिडिओ म्हणजे जीवन बदलणारा अनुभव आहे. तुमच्यापैकी कितीतरी लोक सध्या संघर्षात आहेत. कोणी आयुष्यात हरलंय, कोणी श्रद्धा हरवलीये आणि कोणी देव आहे का हेच विचारतंय. पण आजचा हा व्हिडिओ त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. कारण आज आपण ऐकणार आहोत एक खरी मनाला भिडणारी कथा, अशा एका माणसाची जो हरला होता, खचला होता, पण स्वामी समर्थांच्या कृपेने पुन्हा जन्माला आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकणार आहात कसा एक साधा माणूस पूर्ण निराशेतून उठला, कसा स्वामी समर्थांनी त्याला श्रद्धेचा अर्थ शिकवला आणि तुम्हीही त्या शिकवणीतून तुमचं जीवन कसं बदलवू शकता. ही फक्त कथा नाही, हे आहे श्रद्धेचं सामर्थ्य, संयमाची ताकद आणि स्वामींवरील निस्सीम विश्वासाची यात्रा. आणि ही कथा तुम्ही ऐकणार आहात तुमच्या आवडत्या चॅनलवर, GURU BODH यूट्यूब चॅनलवर. आता सुरू होते गोविंदची कथा. एक साधा निरागस माणूस, पण ज्या क्षणी त्याने श्री स्वामी समर्थ म्हटलं त्या क्षणी त्याचं आयुष्य कायमचं बदलून गेलं. त्या सकाळी गावातलं वातावरण वेगळंच होतं. सूर्य उगवायचा होता, पण धुकं एवढं दाट की काहीच दिसत नव्हतं. गावाच्या मंदिरातून घंटा वाजली. टन टन टन. गोविंद त्या आवाजाने जागा झाला. डोळे उघडले, पण मन थकलं होतं. रात्रभर झोप लागली नव्हती. छातीत चिंता होती, डोक्यात विचारांचं वादळ होतं. आई आजारी, घरात पैसा नाही आणि गावात लोकांच्या बोलण्याने मनाचं ओझं वाढलेलं. तो विचार करत होता, देवा, मी एवढं सगळं करत असूनही माझं असं का होतंय? तो शांतपणे देवघरात गेला. समोर छोटासा स्वामी समर्थांचा फोटो. फोटोसमोर दिवा लावला आणि हात जोडले. स्वामी, तुम्ही खरंच आहात का? मी रोज नाव घेतो, पण काहीच बदलत नाही. गोविंदच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याच क्षणी एक मंद वारा घरात शिरला आणि त्या फोटोकडे गेलेली ज्योत थोडी हलली. जणू स्वामी उत्तर देत होते, मुला, श्रद्धा ठेव, वेळ लागेल पण कृपा नक्की होईल. गोविंद थबकला. त्याच्या अंगावर काटा आला. त्याचं हृदय शांत झालं पहिल्यांदाच.
त्या दिवसानंतर गोविंद रोज सकाळी आणि रात्री स्वामींचं नामस्मरण करू लागला. श्री swami samarth, श्री swami samarth हा मंत्र त्याच्या श्वासात मिसळला होता. पण बाहेरची परिस्थिती अजूनही बदलली नव्हती. काम नाही, पैसा नाही आणि आईची तब्येत आणखी बिघडत होती. गोविंद हतबल झाला. एका रात्री तो आईच्या शेजारी बसून म्हणाला, आई, मला काहीच कळत नाही. स्वामींची कृपा आहे असं म्हणतात, पण ती कुठे आहे? आईने थरथरत्या आवाजात सांगितलं, बाळा, स्वामींचं नाव घेत राहा. कधी ते उत्तर देतील हे आपण ठरवत नाही. त्यांचा वेळ वेगळा असतो. त्या शब्दांनी गोविंद शांत झाला. त्या रात्री पुन्हा त्याने डोळे मिटले आणि मनात फक्त एकच नाव घेतलं, श्री swami samarth. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. तो एका डोंगराच्या टोकावर उभा होता. आजूबाजूला काळोख, पण समोरून एक तेजस्वी प्रकाश येत होता. त्या प्रकाशात एक आकृती होती, श्री swami samarth. ते शांत उभे होते. त्यांच्या डोळ्यात अपरंपार प्रेम होतं. गोविंद गोविंद घाबरून म्हणाला, स्वामी, मी हरलोय. स्वामी म्हणाले, मुला, हरलेला तोच असतो जो थांबतो. तू चालत राहा, श्रद्धा ठेव, तुझं उत्तर लवकरच तुला मिळेल. गोविंदाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने नमस्कार केला आणि स्वामींनी हात वर करून आशीर्वाद दिला. त्या क्षणी तो जागा झाला, पण मनात एक शांती होती जी त्याने कधीही अनुभवली नव्हती. दुसऱ्या दिवशी तो सकाळी उठला. आई झोपलेली होती, पण चेहऱ्यावर समाधान होतं. गोविंदने देवघरात जाऊन एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, स्वामी, आता मी हार मानणार नाही. तुमचं नाव घेत राहीन जोपर्यंत जीवनात प्रकाश येत नाही. त्या दिवसानंतर सगळं हळूहळू बदलायला लागलं. त्याला एका मंदिरात एक छोटंसं काम मिळालं. दिवे लावायचं, साफसफाई करायचं. त्याला आनंद झाला, कारण तो म्हणाला, मी आता स्वामींच्या सेवेत असेन. एक दिवस तो मंदिरात बसला होता. त्यावेळी एक वृद्ध साधू आले. त्यांनी गोविंदकडे पाहिलं आणि म्हणाले, बाळा, तुझ्या चेहऱ्यावर शांतता दिसते. तू काही खास साधना करतोस का? गोविंद नम्रपणे म्हणाला, मी काही साधना करत नाही बाबा, फक्त स्वामींचं नाव घेतो. साधू हसले आणि म्हणाले, मग तुला काही वेगळी साधना करायची गरज नाही. ज्याने swami samarth म्हटलं त्याचं आयुष्य बदलायला सुरुवात झालीच म्हणून समज.
त्या क्षणी गोविंदला जाणवलं, खरंच त्याचं आयुष्य आता वेगळ्या दिशेने जात आहे. कदाचित अजूनही चमत्कार बाकी आहेत, पण आता तो घाईत नव्हता. त्याला विश्वास होता, स्वामी समर्थ आहेत आणि त्याची वेळ नक्की येईल. काळ पुढे सरकत राहिला. गोविंद आता रोज मंदिरात जायचा, दिवे लावायचा, नामस्मरण करायचा. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत तेज आलं होतं. लोक म्हणायचे, हा पूर्वी तोच गोविंद का? चेहरा बदलला याचा. पण जीवनातल्या परीक्षा तिथे थांबत नाहीत. त्या नेहमी येतात आणि श्रद्धेची खरी ताकद दाखवून जातात. एका दुपारी तो मंदिरात बसलेला असताना एक मुलगा धावत आला. गोविंद काका, आईची तब्येत खूप बिघडली आहे. गोविंद घाबरून घरी धावत गेला. आई श्वास घेत होती, पण खूप कष्टाने. त्याने हात धरला आणि म्हणाला, आई, स्वामी तुला वाचवतील. मी जातो त्यांच्या फोटोसमोर प्रार्थना करायला. आईने थरथरत्या आवाजात म्हटलं, बाळा, आता मी थकले आहे, पण तू तुझी श्रद्धा कधीच हरवू नकोस. गोविंदाच्या डोळ्यात पाणी आलं. तो देवघरात धावला, स्वामींच्या फोटोसमोर कोसळला. स्वामी, तुम्ही म्हणाला होतात ना मी हरलेलो नाही, पण आज माझी आई का त्रासतीये? तुम्ही खरंच आहात ना? असल्यास काहीतरी दाखवा ना. त्याचा आवाज थरथरत होता आणि हृदय रडत होतं. पण काही क्षण शांतता होती, जणू देवही त्या वेदनेत सामील झाले होते. तेव्हाच अचानक दिव्याची ज्योत हलली. वाऱ्याशिवाय हलायला काहीच कारण नव्हतं. त्या प्रकाशात त्याला त्याच्या आईचा चेहरा दिसला, हसरा, शांत. गोविंद धावत बाहेर गेला. आईने शेवटचा श्वास घेतला होता. गोविंद कोसळला. सगळं संपल्यासारखं वाटलं. काही दिवस तो बोललाच नाही. लोक यायचे, सांत्वन करायचे, पण त्याचं मन कुठेही नव्हतं. एका रात्री तो मंदिरात गेला. सगळे झोपले होते, फक्त मंद दिव्याचा प्रकाश होता. तो स्वामींच्या फोटोसमोर बसला. डोळ्यात अश्रू, पण आवाज शांत. स्वामी, जर ही माझी परीक्षा होती तर मी हरलो नाही. मी अजूनही तुमच्यावर विश्वास ठेवतो, कारण माझी आई गेली पण श्रद्धा राहिली. त्या क्षणी मंदिरातलं वातावरण बदललं. फोटोमधून प्रकाश निघाला, अगदी सौम्य पण तेजस्वी. गोविंद थरथरला, पण मनात एक गूढ शांती होती. त्याला त्या प्रकाशातून एक आवाज ऐकू आला, मुला, मृत्यू हा शेवट नाही, जी श्रद्धा मृत्यूवर मात करते तीच खरी साधना आहे. गोविंदने डोळे मिटले आणि मनात फक्त एकच शब्द आला, श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात एक चमत्कार घडला. मंदिरातला फुलांचा हार स्वामींच्या फोटोवरून खाली पडला आणि थेट गोविंदाच्या पायाशी आला. लोक म्हणाले, हा स्वामींचा आशीर्वाद आहे. त्या दिवसानंतर गोविंद बदलला. तो आता फक्त भक्त नव्हता, तो श्रद्धेचा संदेशवाहक झाला. लोकांच्या अडचणीमध्ये तो मदत करायचा. कोणी दुःखी असेल तर त्याच्या तोंडून एकच वाक्य यायचं, विश्वास ठेव, स्वामी समर्थ आहेत. एक दिवस एक श्रीमंत माणूस गावात आला. त्याने गोविंदला विचारलं, तू काही कमवतोस का रे? असं सेवा करत बसतोस दिवसभर? गोविंद शांतपणे म्हणाला, मी पैसे कमवत नाही बाबा, मी शांती कमावतो. त्या माणसाला उत्तर मिळालं नाही. पण त्या दिवशी रात्री त्याने गोविंदला पाहिलं, मंदिरात बसून शांत चेहऱ्याने नामस्मरण करताना. आणि त्याच्या मनात आलं, याला जे मिळालंय ते मी करोडो रुपये देऊनही विकत घेऊ शकत नाही. मित्रांनो, अशी असते श्रद्धेची खरी परीक्षा. जीवनात कधी दुःख आलं, संकट आली, नुकसान झालं तर समजून घ्या, ही तुमची कसोटी आहे. स्वामी समर्थ कधीच सोडत नाहीत. ते फक्त पाहतात आपण संकटातही त्यांचं नाव घेतो का, आपला विश्वास अढळ आहे का. आणि जो टिकतो त्याच्यावर स्वामी समर्थांची कृपा सागरासारखी ओसंडते. त्या रात्री गावात काळोख दाटला होता. पाऊस कोसळत होता, विजा कडकडत होत्या आणि गोविंदाच्या मनात एकच विचार, स्वामी आता माझं काय होणार? तो देवळाच्या ओसरीवर बसला होता. त्याच्या डोळ्यात पाणी, हातात स्वामींचा फोटो आणि म्हणाला, स्वामी तुम्ही खरंच आहात का? जर तुम्ही माझं बोलणं ऐकत असाल तर फक्त एक खूण द्या, एक खूण. क्षणभर शांतता, फक्त पावसाचा आवाज आणि थंड वारा. पण काही क्षणांनी समोरच्या मंद दिव्याची ज्योत अचानक तेजाळली. गोविंद चकित झाला. तो उठून बघतो आणि समोर स्वामींचं भिंतीवरचं चित्र जणू थोडं हसतंय. त्याच्या अंगावर काटा आला. तो गुडघ्यावर बसला. स्वामी, तुम्ही खरंच आहात. मी तुम्हाला विसरलो होतो, पण तुम्ही नाही. त्या क्षणापासून गोविंदाचं आयुष्य बदललं.
तो रोज सकाळी श्री swami samarth म्हणत उठू लागला आणि प्रत्येक संकटात फक्त एकच नाव घ्यायचा, श्री swami samarth. दिवसेंदिवस त्याची श्रद्धा वाढत गेली. जिथं तो एकेकाळी लोकांच्या दयेवर जगत होता, तिथे आता लोक त्याच्याकडे मार्गदर्शनासाठी यायला लागले. त्याचं घर पुन्हा उभं राहिलं, पण त्याने कधी गर्व केला नाही. तो म्हणायचा, हे सगळं मी नाही, स्वामींची कृपा आहे. आणि भाऊ, इथंच खरी शिकवण आहे. स्वामींना मोठं काही नको असतं, फक्त श्रद्धा आणि संयम. जर तू संकटात आहेस तर पळू नकोस, थांब, डोळे मीट आणि म्हण श्री swami samarth. तू बघशील, परिस्थिती नाही बदलणार, पण तू बदलशील. आणि जेव्हा मन बदलतं तेव्हा आयुष्य आपोआप बदलतं. गोविंदने शेवटी गावात छोटा आश्रम सुरू केलं, जिथं तो लोकांना सांगायचा, देव दूर नाही, फक्त आपल्या जागं होण्याची वाट बघतो. लोक तिथं शांत बसायचे, स्वामींचं नामस्मरण करायचे आणि तेव्हाच जाणवायचं एक अनोखी शांती, जी शब्दात सांगता येत नाही. ही होती गोविंदची खरी कथा. एक साधा माणूस ज्याने स्वामी समर्थांवरील श्रद्धेने आयुष्य पुन्हा उजळवलं. आणि मित्रांनो, अशाच प्रेरणादायी कथा आम्ही रोज घेऊन येत आहोत तुमच्या आवडत्या चॅनलवर GURU BODH. जर तुम्हाला ही कथा मनाला भिडली असेल तर नक्की जय जय swami samarth कमेंट करा आणि ही भक्तीची शक्ती अजून लोकांपर्यंत पोहोचवा. श्री swami samarth.